नमस्कार, आज आपण बाजरीच्या खारोड्या किंवा बाजरीचे सांडगे याची रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी आपण पूर्ण पाहावी ही विनंती. तर ह्या बाजरीच्या खारोड्यांसाठी आपण आता 1 किलो बाजरी घेतलेली आहे आणि ही जी बाजरी आहे तर ही आपण आता 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. त्यात जे कचरा असतो किंवा जे बोंडं असतात तर ते वर तरंगतात आणि ते निघून जातात. त्यानंतर आपण ही जी बाजरी आहे त्याच्यात भरपूर पाणी घालून आपण रात्रभर ह्या बाजरीला भिजत घातलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की ही बाजरी आहे तर ही थोडी फुगलेली आहे, तिचे साल हे थोडेसे नरम होतात. आणि हे जे वरचं पाणी आहे तर हे आपण आता आपण काढून टाकणार आहोत आणि दुसरं पाणी घेऊन आपण ते निथळत ठेवणार आहोत. बाजरी रोळून अशी निथळून घेणार आहोत. त्यासाठी मी त्या चाळणीवर एक चादर, कॉटनची जी चादर आहे तर ती टाकलेली आहे आणि तिच्यावर आपण हे बाजरी काढून घेणार आहोत. आणि ह्या चादरीला घट्ट अशी त्या चादरीची पोटली आपण बांधून ठेवणार आहोत. आणि ही पोटली जी आहे तर ती जवळजवळ 12 तासापर्यंत आपल्याला तशीच ठेवायची आहे. आणि त्यानंतर वरून आपल्याला त्याला छान असं झाकण लावून ठेवायचं आहे की ज्यामुळे उष्णतेमुळे तिला मोड येतील. म्हणजे जवळजवळ आपण जर ती सकाळी आपण मोड आणायला ठेवली असेल तर संध्याकाळी आपण ही उघडून बघायची आहे. आणि आपण इथं पाहू शकता 12 तासानंतर की छान त्याला मोड आलेले आहेत. असे खूप मोठे नाही पण बारीक बारीक आपल्याला दिसतात की नाही माहीत नाही, पण बारीक बारीक मोड आले आहे. आणि जर नाही आले तरीसुद्धा चालतात, मोड येणं आवश्यक नाही आहे. त्यानंतर आपण ही बाजरी जी आहे तर ती एका सुती कापडावर थोडीशी पसरून ठेवलेली आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपण मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत आपण जाडसर असा रवा तिचा पाडून घेतलेला आहे. आणि आता आपण पाहू शकता की एक भांडं भरून हा रवा तयार झालेला आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये पण थोडा होता तर तो आपण एका मोठ्या भांड्यामध्ये एकत्र केलेला आहे. आजची माझी ही रेसिपी जी आहे तर ती संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझं चॅनल संजुमाईज क्रिएशनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. आता आपण बाजरीच्या रव्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घेणार आहोत आणि ते एकत्र करून घेणार आहोत आणि त्याला अर्धा तास वगैरे आपण तसंच स्थिर राहू देणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी जे आहे तर हे वर जमा झालेलं दिसेल आणि जे त्याचे सालं वगैरे असेल, जो कचरा असेल तर तो सुद्धा यासोबत निघून जाईल.
आता आपण हे पाणी काढून घेतल्यानंतर जो आपला रवा किंवा जे मिश्रण शिल्लक आहे त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घेणार आहोत आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे तर हे रात्रभर आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि रात्रभरानंतर आपण पाहू शकता की वर असं हे जे पाणी जमा झालेलं आहे तर ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आणि जो आपला चीक आहे, जे मिश्रण आहे खाली उरलेलं, तर आपण आता पाहू शकता की ते छान असं पांढरं शुभ्र असं तयार झालेलं आहे. आणि हा जो चीक आहे तर हा आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर वड्यांमध्ये घालण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये लसूण, जिरं आणि तसंच हिरवी मिरची आणि अद्रक तर याचं वाटण आपण करून घेणार आहोत. त्यानंतर जे तयार झालेला चीक होता तर त्याच्या समप्रमाणात आपण तेवढंच भांडं भरून आपण पाणी हे उकळायला ठेवलेलं आहे गॅसवर. आणि त्यामध्ये आपण जे मगाशी तयार केलेलं हिरवं वाटण होतं तर ते सुद्धा टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार आपण त्यात मीठ घालणार आहोत. आणि त्याचसोबत आपण बारीक कापलेली अशी हिरवी कोथिंबीर जी आहे तर तीसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तसंच आपण थोडी कसुरी मेथी जी आहे तर तीसुद्धा मी त्यात घातलेली आहे. त्याचसोबत आपण एक वाटी तीळसुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि हे जे मिश्रण आहे तर याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या ह्या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर त्यात आपण आता तो तयार जो चीक होता तर तो यामध्ये घालून घेणार आहोत. तर आपल्या हातावर पाणी उडण्याची शक्यता असते, तर त्यामुळे हा सावकाश असा हा चीक त्यामध्ये टाकायचा आहे. आणि हे मिश्रण जे आहे तर हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे.
आणि आपण सतत हे ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग त्याच्यात गाठी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आता जो अर्धा ते पाऊण तास आपल्याला जवळजवळ हे मिश्रण शिजायला लागतं, तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण जे आहे तर सतत याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, सतत त्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागण्याची सुद्धा शक्यता असते. तर आता आपलं मिश्रण थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता पाहू शकता की ते अगदी हटायला आपल्याला थोडंसं जड जात आहे. आणि थोड्याफार आपल्याला जर गाठी वाटत असेल तर आपलं जो विस्पर असते तर त्यांनीसुद्धा आपण याला गाठी मोडायसाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो आणि त्यांनी सतत असं ढवळत राहायचं आहे. आजच्या ह्या बाजरीच्या सांडग्यांसोबतच मी काही आवळ्याचे पदार्थ तसेच आवळ्याचं लोणचं, हळदीचे लोणचे असे पदार्थसुद्धा टाकलेले आहेत. तसेच बटाटा आणि भगरीच्या ज्या चकल्या आहेत त्या, त्यानंतर मूगडाळीच्या वड्या, मिश्र डाळीच्या वड्या आणि आता साबुदाणा बटाट्याचे पापड हे सुद्धा टाकणार आहे. तर ह्या रेसिपी आपण नक्कीच पहा आणि शेअर करा, लाईक करा, त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत या पदार्थांचा आपण आस्वाद घ्या. धन्यवाद. तर या ठिकाणी आपण आता पाहू शकता की फटफट असे जे मिश्रण आहे तर आपलं हे असं शिजत आहे आणि जो वरचा लेअर आहे तर हा थोडासा त्याची थोडा वेळ जर गॅस बंद केला तर पापडीही तयार होत आहे. तर त्यावरून आपल्याला असं समजू शकते की आपलं हे जे मिश्रण आहे तर हे शिजून तयार आहे. आणि याच्यानंतर ज्या वड्या तयार होतात तर अतिशय खुसखुशीत आणि पोकळ अशा ह्या तयार होतात. हे मिश्रणाला छान अशी पापडी धरलेली आहे, पण सांभाळून आपला हात आपण लावायचा आहे, कारण मलासुद्धा याचा चटका लागला तर म्हणून मी तुम्हाला ही सूचना देत आहे की सगळं करताना आपण स्वतःला सांभाळायचं आहे. आणि हे मिश्रण थंड करण्यासाठी आपण एका परातीमध्ये हे ओतलेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर थोडंसं आपण पाण्याचा हात लावायचा आहे आणि ह्या मिश्रणाच्या आपल्याला छान अशा वड्या तोडून घ्यायच्या आहे. जशा डाळीच्या आपण थोड्या बारीक बारीक अशा वड्या करतो तर याच्या तशा करण्याची आवश्यकता नाही, थोड्या मोठ्या असल्या तरीसुद्धा चालतात. अतिशय खमंग खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार होतात. आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत तर ते 2-3 दिवस छान अशा कडक उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहे आणि ह्या वड्या आपण तळून किंवा कच्च्यासुद्धा आपण खाऊ शकतो. या वड्या शेंगदाण्यासोबत किंवा पेरूच्या फोडीसोबत, आंबे असते तर आंब्याच्या फोडीसोबत, दह्यासोबत अतिशय छान लागतात. तर अशा ह्या वड्या आपल्या आता तयार आहेत.